श्री शिवाय नमस्तुभ्यम, har har Mahadev. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या यूट्यूब म्हणजेच adhyatmik Shivpuran या चॅनलवरती. देवादिदेव Mahadev म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ विश्वपती अधिपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. तर मैत्रिणींनो, आज आपण अत्यंत महत्त्वाची माहिती बघणार आहोत आणि त्यावरील उपाय तर आज आपण पितृदोषाची लक्षणेही त्यावर पाहणार आहेत, त्यावरील उपाय बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप करू नका. तर मैत्रिणींनो, पितृदोष हा देवा कोपा इतकाच दृढ समजला जातो. देव कोपला तर दुष्काळ पडेल, पण पितर कोपले तर घरात दुष्काळ पडणे, आजार पडणे, आजारपण येणे, विनाकारण चिडचिड करणे, जेवताना भांडणे, अन्न खाऊ न देणे असे त्रास होतात. एखाद्या एखादा भ्रमिष्ट होतो, मूल होत नाही किंवा प्रखर पितृदोष असल्यास अपंग मुले होतात. ज्यांना एखाद्याची मुलं नीट वागत नाहीत, आईवडिलांचे ऐकत नाहीत इत्यादी त्रास होतात. त्यासाठी प्रत्येकाने न चुकता वर्षातून एकदा तरी पितरांच्या नावाने श्राद्ध करावं. श्राद्ध करायला जमत नसेल तर नदीच्या पाण्यात दही भात सोडावा किंवा घरातच जेवणापूर्वी अन्नाचा घास ठेवून नम्रपणे हात जोडून प्रार्थना करावी. पण हा घरातील जो ज्येष्ठ क करता पुरुष आहे तर त्याने हे करायचे आहे. ज्याला श्राद्ध करायला जमत नसेल तर त्यांनी जेवणापूर्वी एक घास नम्रपणे हात जोडून तो ग्रास प्रार्थना करून घास बाहेर काढून ठेवावा. आपल्या हिंदू संस्कृतीत मातृ पितृ पूजनाना पूजनाला अतिशय महत्त्व आहे. तसेच मागील दोन पिढ्यांचे स्मरण स्मरण ठेवून पितृवर्गाच्या लोकात राहतात. त्याला पितरांचे जग किंवा पितृलोक असं म्हणतात. ते नेहमी मुक्तीची वाट पाहतात, तेथे वावरत असतात. तसेच ते आपल्या पुढच्या पिढीचे कर्तृत्व आणि यश अपयश पाहत असतात. त्या त्यांचे स्मरण ठेवून श्रद्धा श्राद्धानुसार जे अन्नदान करतात त्यांचे कल्याण होते. आई पणजी यांच्यासाठी वृद्ध स्त्रीला अन्न आणि साडीचोळी दान द्यावी आणि गाईला घास द्यावा. काही पूर्वजांनी कुणाला तर दुखावलेले असते तर त्यांचे घर, मालमत्ता किंवा पैसा हडप करणे, स्त्री अत्याचार करणे, एखाद्याची फसवणूक करून त्याला अन्नाला महाग करणे, एखाद्याच्या आजीला अन्न पाणी आणि औषध वाचून तडफडून म मरणे मरण आलेले असते, अशा प्रकारचे त्रास दिसलेले असतात. ते श सर्व शाप पुढील जन्म झालेल्या पिढीपर्यंत त्रास आणि उपभोग या सु स्वरूपात येतात. घराण्यात एखाद्या एखाद्याचा पाण्यात बुडून मृत्यू झालेला असेल, एखाद्याची फाशी, हत्या किंवा अपघात झाला असेल, अशांच्या घरात एक पिढी सोडून पुढच्या पिढीला भयंकर कष्ट सोसावे लागतात. हे सर्व पितृदोष आहेत. ते कर्म म्हणून आडवे येत राहतात आणि प्रगतीला खेळवत राहतात. प्रामाणिक माणसांच्या अंतर पवि पितरांना दिसते, त्यामुळे त्यांच्याविषयी वाईट बोलू नये. एखाद्यावर पि पितर प्रसन्न असल्यास त्यांची भरभराट होऊ शकते. आता आपण जन्मपत्रिकेतील पितृदोष याची लक्षणे बघणार आहोत. खालील लक्षणे असल्यास व्यक्तीला पितृदोष आहे असे समजावे. तर सर्वात आधी पहिला आहे शारीरिक. शारीरिक आत्ता पितृदोष असेल तर शारीरिक पीडा ही भरपूर होऊ शकते. असे शरीराला असह्य रोग असणार आजार उद्भवणे, घरात कुणाला तरी आजाराचा त्रास होणे, विषारी सर्पदंश होणे अशा प्रकारचे आजार उद्भवतात. दुसरा मानसिक त्रास. तर मानसिक त्रासामध्ये काय तर मन शरीर अस्वस्थ राहणे, मन अशांतता असणे, भय वाटणे, अचानक दचकणे, बडबड करणे, एखादे भीतीदायक स्वप्न पडणे, नदी किंवा समुद्र पाहू पाहून त्रास होणे, वाईट स्वप्न, निद्रानाश होणे, रात्री घाबरणे. तर पूजापाठ, धर्म, कुलधर्म, कुलाचार यात अडथळा येणे, त्यात मन लागणे, त्यावर विश्वास न बसणे अशा प्रकारचे आपल्याला त्रास होऊ शकतात. आता तीन आता तीन नंबरचा जो त्रास आहे तो कौटुंबिक. कौटुंबिक त्रासामध्ये काय काय आहे ते बघूयात. घराला पाणी पुरवठा न्यून होणं, दाम्पत्य सुख समाधान न वाटणे, घरात शुभकार्य न ठरणे, लग्नकार्यात अडथळे येतात, तसेच वारसा हक्क जाणे किंवा लोकांशी सतत भांडणे होणे किंवा वादविवाद होणे अशा प्रकारची ही त्रास होऊ शकतात. कोर्ट कचेरीचा त्रास चालू होणे, परिवारातील एखाद्या व्यक्तीला अचानक बाधा, भूत प्रेतांचा त्रासांचा अनुभव येणे अशा प्रकारचे त्रास होणे, विकास राहणे, वारसा हक्क जाणे किंवा लोकांशी भांडणे होणे. तर हे सर्व पितृदोषामुळे होऊ शकतात. त्यामुळे आपण उपाय बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ कुठेही अजिबात स्किप करू नका आणि चॅनल जर वर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि मला कमेंट बॉक्समध्येही कळवा की तुम्ही तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आता पुढचा आपण बघूया आर्थिक नोकरीत किंवा व्यवसायाला स्थिरता न लाभता वारंवार पालट होणे, कर्ज होणे, पैसे पुरेना पुरे न पडणे, घरात अन्नधान्य मिळू मिळवून होणे, कुटुंबाच्या पोषणाची काळजी वाटणे. आता त्यापुढील आपण बघणार आहोत पितृ उपासना कशी करायची, म्हणजे आपण उपाय काय करणार आहोत. तर श्राद्ध करायचे आहे आपल्याला. नारायण नागबली, त्रिपिंडी आणि तीर्थश्राद्ध करायचे आहे. तर नारायण नागबली आपल्याला त्र्यंबकेश्वरला जाऊनच करा करावे लागते. त्रिपिंडी आणि त्रिश्राद्ध हे आपण त्र्यंबकेश्वरला जाऊनच करायचं असतं. अखंड पाच वर्षे घरात पूर्वजांची श्राद्ध होत नसल्यास नारायण नागबली, त्रिपिंडी, तीन पिंड्यांचे श्राद्धविधी आणि तीर्थश्राद्ध केल्यास पितृदोषाची शांती होऊन पितृगणांचे शुभ आशीर्वादाने पुण्याला पुण्य लाभते. ज्याला नारायण नागबली करायचे असेल तर त्यांनी त्र्यंबकेश्वरला जा नाशिकला जाऊन करावी, कारण तिथेच नारायण नागबली नागबली त्रिपिंडी श्राद्ध केले जातात. त्यानंतर ऋत ऋषी ऋणी देवऋणा ऋणी. आता हे चार ऋणी आपण पाहणार आहोत. तर त्यातील देवऋणी, पितृऋणी, मनुष्यऋणी आणि भूतऋणी. त्यासाठी आपण हा उपाय बघतोय. ज्यांना करायला जमणार नाही त्यांनी रोज पंचमहायज्ञ करावा. प्रत्येक व्यक्तीला जीवात्मा जन्माला येतानाही पाच ऋणे कर्ज घेऊनच येत येते. घेतलेल्या जन्मातून पाच ऋणांची मुक्तता करून घ्यायची असते. या पाच ऋणापासून मुक्त होण्यासाठी पंचमहायज्ञ कसा करायचा असतो, पंचमहायज्ञ कसा करायचा आपण तो खालीलप्रमाणे बघणार आहोत. तर कुटुंबातील कोणी स्त्री, पुरुष किंवा मुलगा यांनी सर्व कुटुंबासाठी हा कार्यक्रम केला तरीही चालतो. आता पहिला म्हणजे देवऋणी. देवयज्ञ प्रतिदिनी सकाळी एक चमचा शुद्ध गाईचे तूप घालून निरांजन किंवा समईचा दिवा देवापुढे लावायचा. तसेच गाईच्या शेणाची गौरी, तूप, कापूर, धूप, ऊद, थोडे तांदूळ इत्यादी छोटा यज्ञ करावा. तर हा यज्ञ आपल्याला आपल्या ज्याला श्राद्ध घालणं जमत नाही त्यांनी हा यज्ञ आपल्याला घरी करायचा आहे. तर आता दुसरा आहे तो ऋषीगण. नित्यनेमाने मंत्र जप, नामस्मरण, भजन, हरिपाठ याप्रमाणेच श्लोक पठण, ग्रंथपारायण करावे. प्रतिदिन गाईला गवत किंवा अन्नघास घालायचा आहे. तर आता पुढचा आहे तर पितृयोग आहे. आपल्याला काय बघायचं आहे या पितृयज्ञात, तर त्यामध्ये आपण बघूया रोज पंचयज्ञात काय करावं. केलेलं खूप चांगलं असतं. त्याला नारायण नागबली करणं म्हणजे ज्याला नारायण नागबली करणं जायला शक्य नाही, कारण भरपूर वेळेस आपण ठरवतो पण जाणं होत नाही. करायला तर प्रत्येकाची इच्छा असती, पण तो अंशाने पितृदोषाचा त्रास होत असतो, तर तो आपल्याला करायचा असतो पण करणं होत नाही. तर पंचमहायज्ञ नक्की करावा. एक वर्षभरासाठी प्रतिदिन जेवणापूर्वी म्हणजे जेवणापूर्वी दुपारी बाज बारा वाजण्या अगोदर कावळा, गाय किंवा कुत्र्यांना एक घास अन्नदान करावे. भुकेलेल्या अन्नदान द्यावे. म्हणजेच हा काय आहे तर पितृयज्ञ आहे. तर यात आपल्याला जेवणापूर्वी दुपारच्या जेवणानंतर जेवणाच्या पूर्वी आपल्याला गाय, कुत्रा किंवा भुकेलेल्यांना अन्नदान करायचे आहे.
तर आता आहे तो चौथा म्हणजे मनुष्य यज्ञ. हाही खूप महत्त्वाचा यज्ञ आहे. हाही आपल्याला घरीच करायचा आहे. तर घरी येणाऱ्या पाहुण्यांना पाणी, पेय किंवा अन्न द्यावे. त्यानंतर पाचवा यज्ञ आहे तो भूतयज्ञ. हाही खूप महत्त्वाचा यज्ञ आहे. तर आपल्याला हे यज्ञ आहेत ते पाच यज्ञ ज्याला पितृ किंवा श्राद्ध करणं होत नाही तर हे पाच यज्ञ एक वर्षभर तुम्ही नियमित करायचे आहे. तर पशुपक्षी पाचवा यज्ञ आहे तो भूतयज्ञ. त्यामध्ये पशुपक्षी, मुंग्या, चिमण्या, कबूतर इत्यादींना अन्नधान्य द्यावे. मुक्या जनावरांना तुम्हाला हे धान्य अन्नधान्य करायचे आहे. तर याच्यामुळे तुम्हाला पितृ लवकर प्रसन्न होतात आणि तुमच्यावर सदैव त्यांचा आशीर्वाद राहतो. तर हे सर्व यज्ञ केल्यास सर्व दोष दूर होऊन प्रतिदिन उपस्थित आपल्याला पितृदोष म्हणजे पितृ प्रतिदिन उपस्थित होते. प्रतिदिन रामरक्षा, मारुती स्तोत्र, श्लोक, प्रार्थना, हरिपाठ, ग्रंथपठणी करावी. यामुळे मानसिक समाधान आणि स्वास्थ्य लागते. यामुळे पितृंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव राहतो. अशा प्रकारे आपण पितृदोषाचे लक्षणे, उपाय बघितले आहेत. तर नक्की तुम्ही करा. पंचमहारत्ना यज्ञापैकी केला तर खूप पुण्य लागते. तर मैत्रिणींनो, आपल्याला जर मानसिक त्रास असेल तर हा आवर्जून उपाय करावे. त्यामुळे आपल्याला मानसिक शांतता मिळते, घरात सुख, समाधान, समृद्धी लाभते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. har har Mahadev. धन्यवाद.